पासष्टाव्या वर्षी रिक्षा हाकणाऱ्या मंगला आजी कराडच्या आजीचं धाडस ठरतंय नव्या पिढीसाठी प्रेरणादायी उदाहरण आजच्या तरुण पिढी तर कमी वयात निवृत्ती घेण्याचा फॅड वाढत असताना कराड तालुक्यातील एका आजीनं पासष्टाव्या वर्षी नव्या उत्साहानं रिक्षा हाकायला सुरुवात केली आहे नांदगाव येथील पासष्ट वर्षीय मंगला आवळे या आजीचं धाडस आणि जित्त आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरते आहे मुलाच्या संसाराला हातभार लागावा घरी बसून आजारी पडण्यापेक्षा कामात राहावं या विचारातून मंगला आवळे या आजी रिक्षा चालवतात त्यांच्या या आत्मनिर्भरतेमुळे प्रवासीच नव्हे तर संपूर्ण परिसर त्यांचं कौतुक करत आहे गर्दीच्या रस्त्यावरूनही त्या निर्धास्तपणे रिक्षा चालवतात त्यांच्या आत्मविश्वासासमोर वय लहान ठरलं आहे खरं तर मंगला आवळेंचं आयुष्य संघर्षमयी राहिलं आहे पतीचं निधन मुलं लहान असताना झालं त्यानंतर त्यांनी मोलमजुरी करून तीन मुली एका मुलाचा संसार उभा केला आज मुलगा एस टीमध्ये चालक म्हणून काम करतो मुलींची लग्न झालीत मात्र स्वतःच्या औषध उपचाराचा खर्च मुलाच्या संसाराला हातभार लागावा म्हणून मंगला आवळे यांनी रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे मी रिक्षा शिकली माझी मुलानं घेतलेली रिक्षा घरी बसून होती म्हणून माझ्या डोक्यात आलं म्हणलं घरी बसून काय फायदा आहे रिक्षाचा रिक्षा बाळा मला शिकवतोस का असा मी, मी प्रश्न एक विचारला माझ्या मुलाला मुलगा म्हणला तुझी तयारी असली तर मी शिकवतो मी पण तयारी केली आणि मुलानं पण तयारी केली आमच्या दोघांच्या हे ना आम्ही एकमेकाच्या सपोर्टानं मी रिक्षा शिकली आणि शिकली ती फार चांगलंच झालं पण आता मी रिक्षा चालू तरी बघून हा मुलं मुली किंवा अनेक कोणी सगळ्यांनी अशी धाडस वाढवावी कुठल्याही कामाला कमी पडायचं नाही आणि आत्ताची मुलं जी आहे ना ती वडिलांना दमवते ती का दम येते शाळेत जाते ती पुन्हा खर्च लागतो हे आईवडिलांच्यावर सगळा भार असतो मग काहीतरी कष्ट करावं असं माझे म्हणणं आहे मुलांनी सुद्धा डोक्यात घेऊन वडिलांना बी सपोर्ट करावा आणि आईवडिलांना बी मुलाला सपोर्ट करावा इतर ही काय बोलण्यात अर्थ नाही का मुलास तर मुलास घालतो ती चांगल्या तऱ्हे शिका म्हणून तर चांगल्या तर शिकून आपली प्रगती वाढवावी ही माझं म्हणणं आहे माझं एवढं वय झालेलं आहे की आता माझा मुलगा बी एस टी ड्रायव्हर हो आहे माझा मुलगा बी काम करतो आणि त्याला सपोर्ट म्हणून माझ्या डोक्यात आलं मी जरा त्याला सपोर्ट करण्यासाठी प्रयत्न केला माझा प्रयत्न यशस्वी झालाय तर मला बरं वाटतं या आणि माझं बघून सगळ्यांनी सुद्धा हे करावं आता मला काही सुद्धा वाटत नाही एक काळीवर भीती वाटत नाही का तर माझं सगळं आता हात बसला माझी नदर बसली त्याच्यामुळे मला काही सुद्धा भीती वाटत नाही आणि माझ्या बाजू अजून गाडी चालवते ती सुद्धा मला समजून घेते ती म्हणजे सांभाळून नेते ती माझी गाडी दिसली तर गाडी मागं पुढं अशी थांबवते ती मला असं आडवं तिडवं जायचं असलं तर जरा त्यांच्याकडे बघितलं तर ती आजीला जाऊ दे असं म्हणते ती मला सगळी समजून घेते ती गाडी आता थांबते ट्रॉफिंग मध्ये तिथं सुद्धा माझ्याकडे बघितलं तर मला म्हणते ती जाऊ दे आजीला त्यांच्याकडे बघितलं तर मला मी जाते त्यांच्या पुढं मी सांगते बाबा मला इकडे जायचं आहे मग ती असा जरा हात केला तर ती थांबते ती मग मी पुढे जाते ते निघून मला आता काही सुद्धा भ्या वाटत नाही आणि भ्या वाटण्यासारखं मला काही नाही मला सगळे सकूल करते आणि समजून घेते ती गाडी चालवणारी सकट मी नऊ वाजता घरातून बाहेर निघते परत एक वाजता दीड वाजता जेवायला सुट्टी करते का एक तासभर सुट्टी करते संध्याकाळी पाच ची शाळा सुटली कॉलेज सुटले की मी सहा वाजेपर्यंत घरी जाते करापच्या स्टँड पर्यंत आजीच्या बसली आजीची गाडी बघितली आजीच्या गाडीत बसले मला काही सुद्धा वाटलं नाही भ्या वाटलं नाही काय नाही काय सगळ्या महिन्यांनी पण आदेश असाच घ्यावा वीस रुपये घेतात आजी तिकीटच घेते सगळ्या बरोबर रेट आयफीच घेते चांगला वाटत काय सुद्धा नाही भ्या भी काय नाही गाडी हो व्यवस्थित गाडी चालू आहे काय हा व्यवस्थित चालू तिथे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी कराड